आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी आपल्या आहारामध्ये वेगवेगळे फळं, वेगवेगळ्या भाज्या यांचा समावेश करणं अत्यंत गरजेचं असतं. रिजनल आणि सीझनल व्हेजिटेबल्स आणि फ्रुट्स असे आपल्या आहारामध्ये समाविष्ट केले पाहिजे असं आपल्याला वेगवेगळे न्यूट्रिशनिस्ट सांगतच असतात आणि आपल्याला हे आयुर्वेदाने सुद्धा सांगितलेलं आहे. तर आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या भाजीबद्दल बोलणार आहोत, ती आहे शेवगा. तर शेवगा हा अतिशय गुणी आहे. आयुर्वेदानुसार त्याच्यामध्ये खूप असंख्य औषधी गुणधर्म आहेत आणि याचा वापर आपण रेग्युलर आपल्या आहारात केला पाहिजे. तर तो कसा करावा, किती प्रमाणात करावा आणि कुठल्या फॉर्ममध्ये त्याचा उपयोग करणं जास्ती चांगलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अमृता हमिने, आयुर्वेदिक कन्सल्टंट, योगा आणि फर्टिलिटी कोच. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण शेवग्याबद्दल बोलणार आहोत. शेवग्याची भाजी सर्वांना परिचित आहे, परंतु त्याच्या आयुर्वेदिक प्रॉपर्टीज काय आहेत ह्याबद्दल विशेष आपण आज जाणून घेऊया. शेवग्याला संस्कृतमध्ये शिग्रू असं म्हणतात, हिंदीमध्ये सहजन म्हणतात आणि इंग्लिशमध्ये ड्रमस्टिक किंवा moringa म्हणतात. तर आता ह्या शेवग्याचा वापर कसा करायला पाहिजे, त्याचे काय गुणधर्म आहेत? तर शेवगा हा उष्ण, तीक्ष्ण आणि कटू रसात्मक आणि कटू विपाकी असा सांगितलेला आहे. अग्निदीपन करणारा आहे. यकृतावर त्याचं खूप चांगलं कार्य होतं आणि हा त्याच्या यकृताला उत्तेजन देणारा असल्यामुळे बॉडी डिटॉक्स करायसाठी शेवग्याचा खूप चांगल्या प्रमाणात फायदा होतो. शेवग्याला चक्षुष्य असं म्हटलेलं आहे आयुर्वेदाने, म्हणजे डोळ्यांसाठी उपयोगी. शेवग्यामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असतं, व्हिटॅमिन बी असतं, कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि आयर्न हे विपुल प्रमाणात शेवग्यामध्ये असतं. असं हा शेवगा हा पॉवर पॅकच आहे. तर ह्या शेवग्याचा आपला आहारात समावेश जर आपण केला तर आपल्याला ॲनिमियापासून आपलं संरक्षण होतं. कॅल्शियम भरपूर असल्यामुळे ऑस्टिओपोरोसिसमध्ये सुद्धा याचा चांगला फायदा होतो आणि वेगवेगळ्या त्वचा विकारांमध्ये सुद्धा शेवग्याचा फायदा होतो. शेवग्यामध्ये जे काही तत्व असतात त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये, आपल्या स्किनमध्ये कोलॅजनची निर्मिती होते आणि स्किनचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी त्याचा खूप छान फायदा होतो. परंतु शेवगा हा पित्तवर्धन करणारा आहे, त्यामुळे रक्तपित्तासारख्या व्याधीमध्ये जर आपण ह्याचा वापर केला, अतिवापर केला तर त्याचे दुष्परिणाम दिसू शकतात. म्हणजे काही व्यक्तींना ब्लिडिंगचा त्रास आहे किंवा अंगावर खाज येणं, पुरळ येणं, लाली येणं अशा काही स्किन ॲलर्जीज असतील, अशा व्यक्तींनी जर शेवग्याचा वापर केला तर त्यांची ॲलर्जी वाढू शकते, कारण शेवगा हा उष्ण आणि तीक्ष्ण आहे. त्यामुळे ज्यांना ब्लिडिंगचा त्रास आहे, ब्लिडिंग पाईल्स आहे, ज्या महिलांना अंगावरून जास्ती ब्लिडिंग जातं, अशा महिलांनी जर त्याचा अतिवापर केला तर त्यांचा त्रास वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्याचा वापर आपण नियमित जरी केला तरी तो प्रमाणात केला पाहिजे.
आजकाल आपण बाजारामध्ये ती moringa पावडर किंवा टॅबलेट्स ह्या ज्या काही मिळतात तर त्या आपण घेतल्या पाहिजे का? कोणी पण आजकाल न्यूट्रिशन म्हणून त्याचा वापर करत आहे, तर हे न्यूट्रिशन म्हणून ह्याचा वापर करायला नको. एकतर आपल्या आहारामध्ये याचा वापर करायला पाहिजे. आहारात जेव्हा आपण वापर करतो तेव्हा आपण त्याची क्वांटिटी एक निश्चित असते आणि रोज आपण नाही घेत ते. आठवड्यातनं दोनदा किंवा तीनदा अशा वेळेस जर आपण खाल्ला तर त्याचे आपल्याला जास्ती दुष्परिणाम होत नाही. परंतु टॅबलेट फॉर्ममध्ये जर रोज आपण घेतलं किंवा मुली moringa पावडर स्मूदीमध्ये टाकून घ्या किंवा पराठ्यात टाकून घ्या, असं जे काय सांगितलं जातं तर ते कितपत योग्य आहे, तुमची प्रकृती काय आहे. एखाद्याची प्रकृती जर पित्त असेल, ॲसिडिटी होत असेल आणि त्यांनी सकाळी उठल्याबरोबर असं जर का moringa पावडर स्मूदीमध्ये टाकून घेतलं तर त्यांना नॉशिया, वॉमिटिंग होण्याची शक्यता असते पित्त वाढून. त्यामुळे पहिले आपल्या प्रकृतीचा विचार करा आणि नाहीतर वैद्यांच्या सल्ल्यानेच हे तुम्ही औषधं सुरू करा. कोणतीही गोष्ट आयुर्वेदिक आहे म्हणजे त्याला साईड इफेक्ट्स नाही आहे, हर्बल आहे म्हणजे साईड इफेक्ट्स नाही आहे असं नसतं. आणि आजकाल न्यूट्रिशनच्या नावाखाली ह्या ज्या औषधी विकल्या जात आहेत त्यामुळे लोकांना त्याचे दुष्परिणाम होतात आणि बदनामी आयुर्वेद शास्त्राची होते. आयुर्वेद शास्त्र हे अतिशय सखोल अभ्यास करून तयार केलेलं शास्त्र आहे. हे वेदांमधून आलेलं आहे. अथर्व वेदाचा उपवेद आयुर्वेद आहे आणि त्यामुळे त्याच्यामध्ये ज्या काही संहिता आहे त्या इतकं अतिशय अभ्यासपूर्वक वर्णन त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. तर ह्या गोष्टी सगळ्यांना माहिती नसतात आणि मग आपण असं काहीतरी बाजारामध्ये मिळणाऱ्या गोष्टींचा घरी घेऊन येतो आणि आपल्या प्रकृतीचा विचार न करता ते घेतो आणि मग त्याचे साईड इफेक्ट्स झाले की आपण आयुर्वेदाला दोष देतो. असं न करता वैद्यांच्या सल्ल्याने जर आपण औषधं घेतले तरच त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. शेवगा हा अतिशय गुणकारी आहे, वेदना शमन करणारा आहे, सूज कमी करणारा आहे, अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लामेटरी असे सगळे त्याचे गुणधर्म आहेत. त्यामुळे शेवग्याच्या पाला वाटून त्याचा लेप सांध्यांवर केला तर सांध्यांची सूज आणि वेदना संधिवातामध्ये कमी होतात आणि त्याचा खूप छान फायदा होतो. दुसरी अजून एक महत्त्वाची गोष्ट, शेवगा हा गॅलॅक्टोगॉग म्हणून सांगितलेला आहे. जे स्तनपान करणाऱ्या महिलांनी शेवगाच्या पाल्याची जर भाजी खाल्ली तर तिचं अंगावरचं दूध वाढण्याची शक्यता असते. म्हणून अशा मातांनी शेवगाची भाजी जरूर आपल्या आहारात असू द्यावी. शेवगाच्या शेंगाची भाजी सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा शेवगाच्या शेंगांचं सूप करून घेऊ शकता. म्हणजे ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारांमध्ये सुद्धा याचा खूप छान उपयोग होतो. परंतु तुम्हाला ज्या प्रमाणात ती चालते आहे तुमच्या शरीरावर त्याचे काही दुष्परिणाम होतात आहे का ह्याकडे लक्ष द्या आणि तेवढ्याच प्रमाणात ती भाजी खा, म्हणजे तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. शेवग्याला कृमिघ्न सुद्धा म्हटलेलं आहे. शेवग्याच्या शेंगाचं सूप किंवा शेवग्याच्या पाल्याचा रस हा जर घेतला पोटातून तर हा कृमी नाश करणारा आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे.
अशा प्रकारे शेवगा हा अतिशय उपयुक्त आहे, परंतु याचा समावेश तुम्ही नॅचरल फॉर्ममध्ये आपल्या आहारात करा. म्हणजे शेवगाच्या पाल्याची भाजी किंवा ड्रमस्टिकचं सूप किंवा त्या ड्रमस्टिकची भाजी अशी तुम्ही नियमित खाऊ शकता. म्हणजे त्याच्यामध्ये असलेल्या सगळ्या पौष्टिक तत्वांचा तुम्हाला फायदा होईल आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम सुद्धा होणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी शास्त्रीय माहिती घेऊन पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.